महाराज, महिला मंडळ, एक मुलगा आईतून विभक्त आहे, वायला आहे, आणि मुलाच्या घराशेजारी, हे बरे, मुलाच्या घराशेजारी आई चूल पेटून एक भाकर टाकते, पण सुनबाई तिला वाटीवर भाजी देऊ शकत नाही. बोला तुमचं काय मत आहे? त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. बरं, स्वतःच्या नातवाला आजीला हात लावायचा अधिकार नाही. नाही, म्हाताऱ्या नऊवार साडीतल्या आजीच्या मांडीवर नातू का द्यायचा नाही माहिती का? ती अडाणी आहे. माझा मुलगा पाळणा घरात ठेवायचा पण सासूच्या मांडीवर द्यायचा नाही. का? माझी सासू अडाणी आहे. अडाणी सासूच्या न अडाणी सासूचं दूध पेलेल्या नवऱ्याचा पगार चालतो, पण त्या सासूचं खोकणं घरात चालत. महाराज, कोट्याधीश लोक फक्त बाहेर कपडे घालून हिंडतात. काही घरांमध्ये महिला मंडळ म्हाताऱ्या माणसांची अशी स्थिती आहे, ज्या घरात म्हातारा झोपलाय त्या घराचा दरवाजा जर उघडला तर उलटी होते माणसाला, इतकी घाण आहे त्या घरात. आणि बाहेर त्यांची पोरं कडक कपडे घालून, मिशा बिशा काढून, भारीतला ब्रँड पिऊन, पांढरी केस काळी करून मस्त हिंडत्यात. वस्तुस्थिती खरी का खोटे बोला? अहो, कितीतरी घरांमध्ये महाराज मुलीला पाहुणे यायचे तर बापाला कोंडून घेतात लोक. कोंडायचा बाप का? जर पाहुण्यांमध्ये म्हातारा आला आणि काही बोलला तर आमची इज्जत जाईल. सुनबाईनं म्हणायचं त्याला थोडं पिठलं भाकर द्या आणि दरवाजा लावून घ्या, मी कसा सांभाळते माझं मला माहिती. कशाला चांगलं होईल? आज आई बापाचं गंगापूजन ठुलं म्हणून पंप झाला. हा, कशाला चांगलं होईल? मग माणसाने म्हणायचं आमच्या घरात पैसा आहे, अडका आहे बुवा, पण ते हे, हे काय एकच मुलगी आहे बुवा, तीन. तुम्ही पहा, ही नोकरीवाली मंडळी आहे ना, ही कधी सोमवार नाही, कधी एकादश नाही, सासरवाडी सोडून यांना कुणी दैवत नाही, यांच्याशी कधी नीट यांनी बोलायचं नाही. हा, यांना आपण म्हणलं ना एकादश आहे, त्यांनी म्हणायचं रविवार आहे, आमचा मटणाचा वार आहे. माझाटल्या वाणी वागायचं, याचे तीस खाय त्याचे वीस खाय, याला म्हणायचं सोमवारी ये, त्याला म्हणायचं मंगळवारी ये, याला म्हणायचं त्या हॉटेलच्या टेबलवर आपली संध्याकाळी बैठक आहे तिथं खालून आणून दे, वर का पाहणीत राय. आणि अख्खी पाच वाजता नगरपालिकेच्या गार्डनमध्ये जा, ईडी होऊन खडी आणतात पार. तुम्ही गार्डनमध्ये जा पाच वाजता, पार पायाच वागाच माल राहतो. कोण कुत्रीचा मुका घेतं, कोण मांजरीचा मुका घेतं, कोण काय करतं.
आहे का नाही? हा, आणि तुम्ही वृद्ध आश्रमात जा महाराज, सगळे पेन्शनवालेच वृद्ध आश्रमात आहेत. हा, आम्ही जातो कधी कधी, ते आम्हाला ओळख करून देतात. मी विस्तार अधिकारी होतो. त्याला लाज नाही वाटत मा एवढा विस्तार झाला सांगायला. मी अभियंता होतो, आता काय? हे आता काय, एक मुलगा इंजिनियर केला, तो सासरवाडीला गेला. एक मुलगी कॉलेजला गेली, आलीच नाही, मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली, पुरा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोकांडी आला. आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे इकडेही वाटुळा. कशाला हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. हो, माया आहे ती. आणि हा सगळा तमाशा मायाचा आहे. वीस वर्ष बापानं सांभाळलेली पोरगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही. सगळे हप्ते पेड करा. आणि बाप बँडवाल्याला म्हणतो पाच मिनिटं कळ काढा. काय करता? काही काही पोरी तर इतक्या विचित्र आहेत, वीस वर्ष दहावी पासून त्या पोराला बिल घेतात, दहावी पासून त्या पोराबरोबर झिंडती, त्याच्यावरच प्रेम करती आणि त्याच्याशीच लग्न करती. आणि दहावीला बिलगली त्याला, सात वर्ष त्याच्याबरोबर हिंडली स्कूटीवर तोंड बांधू बांधू, आणि तीच पोरगी त्याच्याशीच लग्न करती आणि नवऱ्याच्या घरी जाताना रडती. काय नाटक आहे का काय? काय जिवंत नाटक आहे का नाहीये? मामाच्या गळ्यात हात घाल, मावशीच्या गळ्यात हात घाल. मग त्या बाकीच्या एवढ्या पाट बाया काय म्हणते माहिती का? लय पोरगी रडली बाई, मला तर पावानच. काय बोंबलं ती ती बाई, देवान तुझी रान रणकीन झाली मेल्यान, मला काल आठवलं त्यांना काल नेलन, थोबाड काय झोडीतीन, लुगडं काय फाडीतीन, बांगड्या काय फोडीतीन, दात खेळ काय बसून घेतीन, डोळे काय पांढरे करतीन. आता मी येतेच देवान तुझी रान रणकीन झाली, नवरा जळतो ना आगी कवडी ती, येतेच मी आता येतेच मी आता. काला जगून कोणच्या कपावून जगून थडा थडा थोबाड जोडी ती तिचंच. दोन तीन बाया तिच्या तोंडावर पाणी शिपडी त्या बाई, असं नको करू, काय नाटक आहे. अशी जळत जळत नवऱ्या कणी गती, येतेच मी आता, येतेच मी आता. आणि दोन तीन बाया तिला मागं वडी त्या, असं नको करू बाई, असं नको करू बाई. काय नाही, अशी जाळाजवळ न्यायची आणि ठुली दिल्ली करायची, अशी मोकळी करून द्यायची सोडून, शिंगाट घरगाठी. कोण आहे? हा, काही पोर म्हणते ती मग प्रियशी आहे. एका ए कोण प्रियशी? एका मित्राने एकाला सांगितलं माझं सोमवारी लव्ह मॅरेज आहे.
त्याने सांगितलं कोणाशी? त्याने सांगितलं त्याने सांगितलं she is my college friend, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता, अगर वो ना मिले तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा, इश्क ही मेरी जिंदगी है. फुल आहे गुलाबचा, ते गुलाबाचं इतकं बारीक फुल घेऊ नका तुम्ही, सूर्यफूल घ्या, सूर्यफूल. ए आणि त्याने सांगितलं मी काय मंगळ सोमवारी लग्नाला येत नाही, पण ए मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं मंगळवारी गिफ्ट बिफ्ट घेऊन. जे ए राहू दे, ज्याचं सोमवारी लग्न होतं तो असा दाढीला हात लावून बसला होता. हा गेला आणि त्याला म्हणला why are become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? हे याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणजे काय, काल लग्नच झालं नाही, त्याची गिफ्टच पडली खाली. म्हणलं काय झालं? काय नाही, तीन तास हायवेला तोंड बांधून शपथी घेतल्या. ती मला म्हणायची माझ्या डोळ्यात पाय, माझ्या हृदयाचा आवाज ऐक. असे बरेच येड्यांच्या गप्पा त्या. आता याचं हृदय बंद पडेल, तिचा आवाज कवा याचा? ए आणि असं म्हणत म्हणत तिनं मला कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं. आणि एक पायरी चढल्यावर तिनं मला विचारलं तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? म्हणजे प्रेम कशावर आलं? पैशावर. मित्र म्हणला पंचवीस हजार. पोरगा आला थांबन मारा, पोर गेली निघून. त्याच्या मित्रानं त्याला सांगितलं बावळाटा, तिला सांगायचे माझ्या नावे पंचवीस हजार आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे पंचवीस लाख आहेत आणि त्याला पोरग नाही, ते मला मिळणार आहेत. हा म्हणला येस सांगितलं म्या तिला, ती माझ्या चुलत्या संघ गेली, मी तुझी वाट पाहत बसलो. कोण माया? ए आणि ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला, बाई माझा प्रियकर निघाला नपुसक होतो आपण, तुम्ही काय काळजी करायची नाही. तिचं नाव माया. ती माया काय म्हणते माहिती का? बाई तुला तरी प्रियकर आहे, मला तर प्रियकरही नाही आणि नवराही नाही. कोणला? मायेला. मग ही म्हणती का ग तू काम तरी काय करते ग? माया म्हणती मी काय काम करते तुला माहिती का? जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला चौऱ्याऐंशीच्या कचाट्यात गुंतून मारते, हाच माझा झाला. माझं एवढंच काम आहे, जन्माला घालायचा, मोठा करायचा, मोठा करायचा, शाळेत घालायचा, शाळेत घालायचा, नोकरी लावायचा, नोकरी लावायचा, बायको करून द्यायची, त्याला पोरगं होऊन द्यायचं, याला म्हणलं ते पोरगं मोठं करायचं, त्याचं लगीन होऊन द्यायचं, याला सुना आणायची, सुनबाळातीन होऊन द्यायची, नातू दाखवायचा, नातू दाखवायचा, अटॅक आणायचा, शुगर वाढायची, मारायचा, दुसरा म्हातारा तयार करायचा. माझा एवढाच धंदा. It is a chain, it is a cycle and it is a generation continuity, it has not a gap system. म्हातारी मेली का दुसरी म्हातारी तयार.
हा, आपल्या म्हाताऱ्या अशा विचित्र आहेत सगळ्या बाया. शेजारची बाई जर आजारी पडली ना, आता म्हातारी दीड महिना झाला पडेल, खातबीत नाही, मग भेटायला येणाऱ्या बाया चालल्या थोबाड घेऊन, बोर कौठ कौठ, तिला सहा महिने झाले दात नाही, सहा वर्ष चालली कौठ घेऊन. आणि मग पाच सहा बाया लगेच येणार भेटायला. आपल्या माणसांना मरायला लागलो लय प्रेम, अगोदर कधी गाठ घ्यायची नाही, हा पण मरायचं नाही म्हणा, केळं बोर पपई. आणि दोन चार बाया लगेच तिच्या पायाजवळ पाहून बसणार, डोक्या का नाही पाया का. मग एक लगेच तज्ञ ना त्या पायाला हात लावते, गार पडले पाय. कोणत्या कॉलेजला होती का तू? तुझ्याकडं पदवी कोणत्या विद्यापीठाची? एक बाई गार पडल्यावर माणूस मरण. दुसरी लगेच नाकाचा शेंडा पाहते, कल्ला. आता म्हातारीचं सोनं लपून ठेवा, चांगले लुगडे गायब करा आणि तुझ्या बहिणीच्या घरी नेऊन ठेवा लुगडे. तिसरी लगेच कानाची पाळी पाहते, वाकली, पोरींना बोलवा. आल्या बाई पोरी, पोरी काही सुईच्या नाही आल्या, केळण बोरण आल्या आणि दारात उभ्या राहिल्या. म्हातारी पडेलच होती. त्यांनी पोरींनी त्या बाया पाहिल्या, त्यांना वाटलं म्हातारी मेली. यांनी केळं बिळं फेकूनच दिली पोरीने आणि मोठ्यानं वाळली. लोकांना वाटलं म्हातारी मेली. म्हातारीनं गपक्यात डोळे उघडले आणि पोरीकडं पाहिलं आणि मेली ना म्हातारी. पोरगी म्हणली माझ्या आईचा माझ्या इतका जीव, मला डोळे भरून पाहिलं म्हातारी गेली. म्हणजे तू दरिद्री किती याचा विचार कर. तू आल्या आल्या म्हातारी घालावली. तू तू जर दोन महिने लेट आली असती तर म्हातारी मतदान करून गेली असती. हे वाचित्या कुठं तुम्ही? चला, माया आहे. आणि ही आणि ही म्हणली बाई तुझं काम काय? गुतून मारायचं. आता इच्छा काय म्हणते कोणाला? मायेला. इच्छा म्हणली तुला माहित नाही बाई, तुला मारायचं औषध या जगात आहे. कुठं आहे ग? पैठण ही दक्षिण काशी आहे आणि पैठण पासून आठ किलो पैठण पासून आठ किलोमीटर अंतरावर, हे पैठण पासून आठ किलोमीटर अंतरावर आपेगाव नावाचं गाव आहे. आणि आपेगाव मध्ये हे एका मातेनं चार मुलं जन्माला घातली. त्यातला एक मुलगा एक मुलगा नाशिक पासून तेवीस किलोमीटर अंतरावर विश्वाचा गुरु निवृत्तीनाथ आहे.
दुसरा मुलगा आळंदीत आहे, तिसरा मुलगा सासवडला आहे आणि चौथी मुलगी मेहूनला आहे, तापी नदीच्या तीरावर. आणि यांची नावं जरी घेतली तरी माया तुटते. काय का ही म्हणली ते तर काहीच नाही ग, पण तुला माहित नाही बाई, रामाचं जास्तीत जास्त वास्तव्य नाशिक आहे आणि त्र्यंबकेश्वर हे तीर्थ नाही आहे, त्र्यंबकेश्वर तीर्थाचा राजा आहे. आणि आळंदी हे आळंदी नाही आहे, जगातलं सगळ्यात जुनं शिवपीठ आळंदी आहे. आणि शिवपीठाचं नाव आहे दैवताचे नाव सिद्धेश्वर.
आळंदी हे गाव.
तेव्हा माया निवृत्तीचं नाव घेतलं का तू मरणार, ज्ञानदेवाचं नाव घेतलं का तू मरणार, मुक्ताबाईचं एक सांगू का, कोणत्याही संताचं नाव घेतलं का तू मरणार. हिनं दम देऊन टाकला तिला. कोणाला? इच्छेनं. कोणाला? ती माया म्हणली बाई मी तर भजन केल्यावर मरतेच, पण तुला माहित नाही अजून मला लग्न न करता सोळा पोर आहेत. कोणाला? मायला. म्हणजे म्हणली कोण आहेत? ऐका सोळाच्या सोळा. एक मी, मी नसलो तो कोण वाजवीन, मी नसलो तर चाल कोण म्हणेल, मी महाराज आहे, तू चक्रम आहे. अरे तू महाराज नाहीये, तू पांडुरंगाचा निरोप पोचवणारा गडी आहे. माझ्यामुळे तुमचा संसार झाला, मी म्हणून राहिली, नाही तर दुसरी राहिली नसती. त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अडचण आहे. माझा पाय लागला, तुझा पायच तसा आहे. तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येतानाच दहा गुंठे इकून आलाय, तर इकडं काय दिवा लावाय. ए, मी मा सोळाच्या सोळा पोरं आहे का बरं का आता. एक मी, दोन तू, तीन तुझं, चार माझं. आणि ह्या चार शब्दावर जगातले वकील, न्यायालय, घर, भांडणं, अख्खं जग या चार शब्दावर चालू आहे. तुम्ही कचेरीत जा अकरा वाजता तीनच लोक आहेत, घटस्फोट, इस्टेटीची वाटप आणि जमिनीचं भांडण, बांधाचं भांडण. यांचा एक तडाखा उठलाय सध्या. महिला मंडळाला काय झालंय, अधिकार फुलं आलेत. त्यांनी काही झालं का एवढंच म्हणायचं, मला राहायचं नाही. आमच्या आणि तुमच्या घरात तो तमाशा झालाय. काही झालं का माझी कॅपॅसिटी संपली, माझं मला मोकळं करा आणि पोरं तुम्हाला घ्या. आता पोरं घेऊन आम्ही काय डोंबराचा खेळ काढू, काय करू काय?
अहो येऊन बायकोला बोलायचे दिवसच राहिले नाही हो. हो, काही काही लोक बायकोला मॅडम म्हणायला लागले मला. आता काय करतील, दिवसच काढायचे म्हणल्यावर. ते दुधाचं बिल दिलं असतं आज बरं का, ते आमच्या मॅडम घरी नाहीत. तू काय आला नळाला पाणी भरायला आहे का घरात? आणि मॅडम आले का मी त्यांच्याशी बोलतो आणि मग ते तुला ना फोन पे करतील. माझं पेमेंट सुद्धा त्यांच्याच फोनमध्ये जमा होतं. मी फक्त मिसळ खाऊन जगवतो. दरिद्री आवला दिसत नाही. अहो काही काही तर इतके दरिद्री लोक आहेत महाराज. हे महाराज तुम्हाला वाईट वाटेल, ए साठ टक्के लोक ए संध्याकाळी स्वयंपाक करीत नाही घरात. काय दरिद्री लोक आहेत, दरिद्री. त्यांच्या भांड्याचा ट्रे जर पाहिला ना, महिला म्हणतात ट्रे, ते कडाप्याच्या खाली किचनच्या तीनशे ताटले आहेत, साडेतीनशे फुलपात्र आहेत, आणि कागदावर पोहे खात्यात डांबरीला. कान फट इडली. काही काही तर जेवायला बाहेर गेले ना काय खात्यात माहिती का, पिठलं भाकर. दीडशे रुपयाला पिठलंय बाहेर, दीडशे. मग त्याच्यात काय माहिती का, पिठलं भाकर, काकडी, गाजर, कांदा, दीडशे. दोघं जेवले तीनशेला. तीनशेचं जर डाळीचं पीठ घेतलं असतं तो दीड महिने भजे खपले नसते तुला, दीड महिना नुसती भजेच खायची. पण चालले थोबाडवाशीत पाणीपुरी, सहा रुपयाला, तीस रुपयाला सहा पुऱ्या या वड्याच. त्याच्यावर जर आमचा वारकरी सोडला ना, टोकरी सकट आणि अरे सुंदर ए सुंदर घरात चपात्या कराव्यात. काही काही तर इतके दरिद्री आहेत, स्कूटीवर जात्यात आणि त्या रोट्या घेऊन येतात सहा रोटी का तंदूर का फंदूर काय म्हणतात त्याला. आणि ते बनवायला तवा नाहीये, तावा. आणि पलटी करायला उलातणी नाहीये, हुक आहे hook. One two three, one two three. चाललं कागदात थोबाडवाशी. आणि ती एक लाल बाटली, ती सास का सास काय ते श्वास का सास काय आहेत, आणि ते ते चपातीला चोळी त्यात रोल करती रोल. आणि टीव्ही पुढं <laughs> बरं एक रोल एकानच खावा ना, एका रोलला दोघ जण, काय तमाशा. ती येड इकून आणि हे येड इकून, त्याच संपत संपत आलं आणि त्यानं जीभ बाहेर काढली, हिनं शेंडाच काढून टाकला.
काय काय खाणं आहे? ए हे ए हे एवढे सुंदर, ए हे एवढे सुंदर मुलं दिलेत देवाने. हा, मग यांना खोबरं चारा, खारीक चारा, काजू चारा, बदाम चारा, पाव, मॅगी मॅगी मॅगी. आणि मॅगी शिजवली का लांब पांढरी गांडूळ तयार होते. नूडल नागपुरीतच गेलं नूडल. काय खातात खोबरे का? अरे अजून इथं आजोबा आहेत माझ्यासमोर बसलेल्या, सत्तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या आहेत, अजून चष्मा नाही. आणि तुमची पोरं यू के जीला आहे, U K G two teacher दिसते त्याला, टू टीचर. ते टीचरला म्हणतं एका विषयाला दोघं जण कसे काय? टीचर म्हणले पण तुम्ही एका बेंचवर चौघ कसे काय? त्याला तुम्ही साधं खात जा पण घरी खात जा, रोगच होणार नाही. मला काय म्हणलंय तुम्ही? ए रुपयाची तुम्ही आज उद्या एक तारीख आहे, अठ्ठावीस तारखेचा महिना आहे, अठ्ठावीस दिवस बाहेरचं खाऊ नका. मला एक मार्चला फोन करून सांगा तुमचं डॉक्टर बिल किती होतं महिन्याला. होणारच नाही. गरम खा, पिडलं काहीही करीत बसा. शालू घेतला ना लग्नात, शालू शालू पंचवीस हजाराचा, किती वेळा नेसली? मग आखलीचा भाग आहे का काही? त्या पंचवीस हजाराच्या जर तो साड्या घेतल्या असत्या तर तुला शेवटची साडी सुद्धा त्याच्यातलीच काम आली असती. काही करीत बसायचं काही. आता लग्न आहे ना, लग्न, ए लग्न, आता तुमच्याकडचे लग्न तर पावतच नाही, असे लग्न आहे भयानक. पाच किलोमीटर लाइटिंग, डीजे, अख्ख्या वराडाला तुरे फेटे. आणि ती नवरी आहे ना, महिला म्हणलं नवरी थोडी कमी सजवीत जा, तिनं तो पोरगा नववीलाच पाहिले. हा, तिला एवढं डामा डावला, त्याला काही ते नव जोडपं काही नवं नाही. काय नवरी सजवत्यात महाराज लग्नात. मधी मधी तर आपल्याकडं असं आलतं, आता ते मी पिसळलो म्हणून बंद झालं, नाही तर आता अशी गमत आलती, लग्न जमलं का नवरा नवरीनं वड्याला पळायचं, येड्या बाबळी तुरीत कपाशीत, कुत्रीचा मुका घे, मांजरीचा मुका घे, बोकड्या बस, आणि ते कॅमेऱ्यावालं स्माईल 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 स्माईल, अख्ख्या वड्याला तेच प्री वेडिंग. येड्याचा बाजार. आणि ते आणून लग्नात दाखवायचं, आणि ते वराड हलकट.
आणि म्हातारी माणसं ते माझ्या नातीसारखी दिसती, नातच आहे तू दिसती का? ते मी पिसळलो तेव्हा बंद झालं. आता प्री वेडिंग जवळजवळ आता माई तीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला शिवी दिली नाही. याचा एकच कारण, मी फक्त खरं बोलतो, हा, बस. हा, आणि खरं बोलल्याच्या माझ्या भोवती लफडे लई आहे, रोज नवं लफडं आहे. उठलो का सुरू, आज पुरीला बोलला आणि उद्या गाड्याला बोलला, पण कुणीतरी खरं बोललं पाहिजे. हा? ते प्री वेडिंग मुळे काय झालं माहिती म्हणलं, काही गोष्टी असे असतात आपल्यात, आपल्याला इष्टीला किंमत नाही, आपल्याकडे इज्जतीला किंमत आहे. काही घरांमध्ये लग्न मोडली गेली त्या प्री वेडिंग पायी, मुलींना पश्चाताप झाला. बरं, प्रॉब्लेम असा होतो त्याचा, बाप बिचारा आयुष्यभर कमकुवतच राहतो. मुलीचा बाप म्हणजे आयुष्यभर कमकुवत, त्याला स्पष्ट एकही गोष्ट बोलता येत नाही आणि त्याला मानसिक त्रास झाल्याशिवाय राहत नाही. केवढा त्रास आहे बापांना. अहो महाराज, आता मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगी बारावीला गेल्यापासून बाप टेन्शनमध्ये असतो महाराज. आणि आजचे बाप काय विचार करतात माहिती आहे का? आजचे, पूर्वीचा काळ वेगळा होता, आजचा बाप काय विचार करतो माहिती आहे का? माझ्या देखत माझ्या मुलीचं चांगलं झालं ना, मी तर पारतंत्र्यात जाणार आहे. उद्या मला सुनबाईचं बोलणं खाणंच आहे, माझ्या मुलाचं बोलणं मला खाणंच आहे, पण उद्या जर माझ्या मुलीचं चांगलं झालं नाही आणि मुलगी जर माझ्या दारात सांभाळायची वेळ आली तर मला मेल्याशिवाय पर्याय नाही. आज बापांना हे टेन्शन आहे, माझे दिवस जातील हो, मी फाटक्या कपड्यावर कसे तरी दिवस काढू शकतो, पण उद्या माझ्या मुलीच्या भविष्याचं काय? आणि हाच हीच चिंता अख्ख्या बापांना आहे. हा, अहो मुलीचा बाप होणं आणि मुलीवर बोलणं हे फक्त ज्याला मुलगी आहे त्यांनाच बोलायचं, ज्याला पोरगी नाही त्याला काय अक्कल आहे? ते आपलं काही बरं तर काय लागत, कान पड फोडीन काय लागत. हो महाराज, बावीस वर्ष सांभाळलेली मुलगी एक दीड दमडीचं पोरग म्हणतंय पसंत नाही, अभ्यास करा. र ए आवाज दे रे, रक्ताचा गोळा आहे, बावीस वर्ष सांभाळलाय, धडधडीत दीड दमडीचं शिंगरू आहे, ते काही लय लायकीचं नाही, पण ते पाहुण्यांना म्हणताय पार्टी चांगली आहे पण मुलगी मला पसंत नाही. ठळखळा डोळ्यातून पाणी येतं बापाच्या, माणसात नाही रडत तो, उशीचा कवर ओला होऊन रडतो. काही जगणं म्हणजे इतकं सोपं ए, इतक्या सोप्या गोष्टी नाहीत त्या. हो, त्याच्या पुढं ऐका, लग्नांमधला ती नवरी जरा कमी सजवा, काय मेकअप आहे त्या नवरीचा, इथवर मेहंदी, इथवर हिरव्या बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इथं चमकी, खाचा चमकी, भोयांना कलर, लिपस्टिक, केसाला असा फुगा, एक बट घालाव.
अरे काय तमाशा आहे. नाही तर मग अख्खे केस मोकळे. अगं तू घुमती का हिंडती काय? आणि नवरीचं बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या कॉलेजला होती कोणाला माहिती. एव्हा तेव्हा केव्हा कशी वय टिंबती ती चक्रमाची ती. एव्हा तेव्हा केव्हा अय्या एव्हा <coughs> तेव्हा केव्हा अय्या वाव. ए ए ही माया आहे. आणि मायेच्या तशी चार पोरं झाले, अजून बारा राहिले. ए बरे बाय ए आता बाराच्या बारा ऐकायचे आहेत. एक काम कोणाचं पोरग आहे? मायेचं. आणि तुम्हाला वाईट वाटेल, काम आहे तो. सगळे माणसं पुरुष मंडळी नीट आहे का? शरीरात काम तयार झाला का तो डोळ्या वाट बाहेर पडतो. आणि पाप पहिल्यांदा डोळ्यात तयार होतं. आणि डोळ्यात पाप तयार झालं की डोळा काही करू शकत नाही, म्हणून ते पाप मनाकडे पाठवलं जातं. आणि मनात एकदा पाप आलं का दहाच्या दहा इंद्रिय खवळतात. आणि दहा इंद्रिय खवळले की विद्वान माणसाकडून सुद्धा चुकीची घटना घडते. काम येतो. आणि कामाला सात गोष्टी आहेत, ऐका. एक, कामाला वय नाही. दोन, कामाला जात नाही. तीन, कामाला नाथ नाही. चार, कामाला कुळ नाही. पाच, कामाला शील नाही. सहा, कामाला काळवेळ नाही. आणि सात, कामाला लाज नाही. तुम्ही मुलींचा अभ्यास करा हे तीन वर्षात सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा. आणि एकही वीस वर्षाच्या पुढे मुलगी पळून जात नाही. बावीस तेवीस वर्षाची पोरगी कधीच पळून, बारावीच्या पुढची पोरगी पळून जात नाही, तिला समज येते. पण नववी, दहावी आणि अकरावी आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी दरिद्री पोराबरोबर गेल्या. मुलगी प्रेम करताना सांगूनच टाकतो तुम्हाला, मुलगी कोणती असू द्या, प्रेम करताना कधीच विद्वान मुलावर प्रेम करणार नाही, कधीच नाही. असा जगात इतिहास नाही का पोरगी हुशार पोराच्या नादी लागली. पोरगी दरिद्रीच पोराच्या नादी लागणार. दरिद्री म्हणजे एकदम भिकारी, मोटरसायकली चोरीतोय लोकांच्या, हा मोटरसायकली. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय.
बंगल्यातून पोरी पळून गेल्यात आणि कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्यात. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटो. प्यार क्या होता है तर त्या इंदुरीकरला शिवाय देतात. प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारो छक. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटो. प्यार क्या होता है तो चिंगड्या निवडता है, निवडो. गोष्ट खरी आहे का खोटे बोला. पहिला काम, दुसरा क्रोध, क्रोध हा, आणि तिसरा लोभ. हे कशाचे प्रकार आहेत? पहिला ए सोळा ऐकायचे आहेत. पहिला काम, दुसरा क्रोध, तिस ए तिस ए बरे तिसरा लोभ. आज जगातली सगळी भांडणं ए लोभामुळे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.